सातबारा उतारा असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. डिजिटल भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रमात ई महाभूमी अंतर्गत संगणीकृत डिजिटल स्वाक्षरीने गाव नंबर नंबर सातबारा आठ अ व उतारा फेरफार उपलब्ध करून देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटले, शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता शासन निर्णय असा आहे की राज्यात डिजिटल भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रम ई महाभूमी या नावाने राबवण्यात येत आहे. ई महाभूमी अंतर्गत विकसित करण्यात आलेल्या आज्ञावलीमधून या ठिकाणी सातबारा आठ अ व फेरफार या अधिकार अभिलेखाच्या नकला संगणीकृत डिजिटल स्वाक्षरीने ऑनलाईन पद्धतीने इतर विभाग, वित्तीय संस्था व इतर यांना उपलब्ध करून देण्याबाबत आकारवायाच्या शुल्काबाबत वाचा क्रमांक येथील शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता जमाबंदी आयुक्तालय व संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वाचा क्रमांक दोन व तीन येथे नमूद पत्राद्वारे सदर शासन निर्णयातील वापरकर्त्यामुळे सुधारणा करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यास अनुसरून वाचा क्रमांक एक येथील महसूल वन विभाग शासन निर्णय या ठिकाणी मधील तक्त्याच्या अनुक्रमांक दोनमध्ये सुधारणा करण्यात येत आहे. त्यानुसार सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एक मधील तक्त्यामधील सुधारित अनुक्रमांक दोन खालीलप्रमाणे असेल. आता खालील दिलेल्या तक्त्यामध्ये नेमकं काय आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना या ठिकाणी सातबारा उतारा आठ नक्कल फेरफार नोंदीचे या ठिकाणी उतारा मिळणार आहे ते आपण पाहूया. याच्यामध्ये पहिला रकाना आहे वापरकर्ता, त्याच्यानंतर सातबारा आठ अ व फेरफार माहितीचे स्वरूप आहे, सेवा शुल्क आहे आणि विविध घटकांचा हिस्सासुद्धा यामध्ये दिलेला आहे. तर सरकारी खाजगी बँका संगणीकृत स्वाक्षरीत पी डी एफ स्वरूपात या ठिकाणी सेवा शुल्क जे आहे ते रुपये पंधरा रुपये प्रति अभिलेख आहे. विविध घटकाचा हिस्सा जमाबंदी आयुक्त यांचे पी एल ए दहा रुपये असणार आहे. संगणीकृत स्वाक्षरीत डेटा स्ट्रीम डेटा स्वरूप.